Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मान्य शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी लोकप्रिय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि युवा नेते ज्यांनी महाराष्ट्राचा झंझावत घातलेला आहे असे आम्ही आमच्या आदित्यजी यांच्या आशीर्वादाने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातले पदाधिकारी या महासंग्रामामध्ये उतरलेलो आहोत. आज जसं उद्धवजींनी सांगितलं ते महाभारत आहे. संजय राऊतांनी मुलाखत घेताना या महाभारताच्या लढाईमध्ये आम्ही सगळे उद्धवजी साहेबांचे शिलेदार उतरलेलो आहोत. विषय असा आहे का आपण विचारलं मावळबाबत, मावळबाबत जे आमची आघाडी आहे या आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष आहे, बाळाराम पाटील साहेब आहेत, राष्ट्रवादी आहे, प्रशांत पाटील आहेत, सतीश पाटील आहेत, काँग्रेसचे आरशी घरत आहेत, महेंद्र घरत आहेत, सुदाम पाटील आहेत, आपचे आहेत, समाजवादी पार्टीचे नायक, यांच्या सगळ्यांच्या सोबत घेऊन आणि आमच्या या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री आमदार सचिन अय्यर साहेब, आमचे समन्वयक काशीनाथ पाटील, हे सर्व टीम मिळून आम्ही या मावळ मतदारसंघात काम करत आहोत. मी पनवेल उरण कर्जतचा संपर्क प्रमुख आहे. पनवेल उरणमध्ये मनोहर शेठ, कर्जतमध्ये सावंत आणि पनवेलमध्ये आमचे सर्व पदाधिकारी शिरीष घरत असतील, जिल्हा प्रमुख, या सगळ्यांच्या टीमच्या नेतृत्वाने आम्ही या मतदारसंघात काम करत आहोत. हा मतदारसंघामध्ये काम करत असताना आमचे जे उमेदवार आहेत संजय वाघेरे पाटील साहेब यांना भरपूर वेळ भेटला. यांची उमेदवारी माननीय उद्धव साहेबांनी अगोदर जाहीर केल्याने त्यांना प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात जाता आलं आणि मतदारांचे संपर्क साधता आला. या म संपर्कामध्ये ते जरी वरून आलेले असेल, त्यांची पार्श्वभूमी त्यांनी सांगितलेले, ते माजी महापौर होते, त्यांचे वडील होते, आता हे त्यांची महापौर सर्व लोकांना माहीत पडले. आमच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो.
काही मशाल चिन्ह प्रत्येक घरात पत्रकाद्वारे नेण्याचं सर्व मोठं महिला असतील पुरुष असेल फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे. त्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो. आणि आपल्याला सांगताना मला आज आज आपण माझी मुलाखत घ्यायला आलो, मी घरातनं सकाळी निघालो, कपडे घातल्यानंतर मी हातरुमाल घ्यायला गेलो तर गुलालाचा हातरुमाल माझ्या हातात आला. म्हणजे आमच्या <laughs> उमेदवारांवर गुलाल उडलेला अशी ही माझी भावना आहे. ही भावना असण्यामागे कारण असं आहे, ज्या पद्धतीने ज्या लोकांनी आमच्या पदाधिकाऱ्यांनी काम केलेलं आहे त्याचा आत्मविश्वास आमच्या मनात आहे. त्या आत्मविश्वासाच्या जोरावर मी संपर्क प्रमुख असल्याने मी या चार चौथ्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. याची मावळ मतदारसंघ झाल्यानंतर पहिले उमेदवार गजाननजी बाबर मान्य शिवसेना प्रमुखांनी या मतदारसंघाला दिले. त्यावेळेला माझ्याबरोबर कोणच नव्हते, भाजपचे बाळासाहेब पाटील होते. या दोघांनी मिळून ही निवडणूक आम्ही लढवली होती आणि त्यात विजयी संपन्न केला होता. मान्य शिवसेना प्रमुख मला बोलले होते, बाबा गजानन बाबर तू जे सांगतो बाबर हा वेगळा वाटतात आणि पानसरे वेगळे समाजाचे वाटतात, तू त्यांना गजानन बोल आणि मला त्यांना निवडून आण, मी साहेबांना तिथे या मावळ मतदारसंघातनं साहेबांच्या आशीर्वादाने उद्धव गजानन बाबरला निवडून आणलं. दुसऱ्या वेळेस गजानन बाबर सोडून मग पक्षप्रमुखांनी बारणे साहेबांना उमेदवारी दिली, बारणे साहेबांना पण निवडून आणलं. तिसऱ्या वे वेळी बारणे साहेबांना निवडून दिली, त्यालाही निवडून आली. म्हणजे मी तीन वेळा खासदारांना निवडून आणलेला आहे आणि चौथ्या वेळाची जबाबदारी मी ती स्वीकारलेली आहे. आणि संजोग वाघेरे पाटलांना खासदार केल्याशिवाय झालेले आहे. परवा आदित्य साहेब आले होते, त्यांची जी रॅली झाली खारघर, पनवेल, कर्जत, उरणमध्ये तुफान गर्दी, तुफान रस्त्या रस्त्यावर लोक, लहान मुलांसहित. हा जो प्रेम आहे हा प्रेम मातोश्रीवर आहे. माननीय उद्धव साहेबांनी जे काम करोना काळामध्ये केलं, आज ते कुटुंब प्रमुख बनलेले आहेत. तुम्ही जाहिरातीवर जाऊ नका, प्रत्यक्षात जर गेले तर प्रत्येक माणूस भेटताना मतदाराच्या आम्ही जेव्हा दारासमोर जातो तेव्हा मतदार असा आम्हाला सांगतो का दादा, ज्या उद्धव साहेबांनी काम केलं आम्हाला त्यांनी वाचवलं.
आम्ही त्यांना बघून संजय वाघुरे पाटील काय, बारणे काय, उद्धव साहेब डोळ्यासमोर ठेवून आम्ही मशालीला मतदान करणार आहोत. आणि संजय वाघुरे पाटलाला ते नवीन असले आहेत, ते बारणे पण नवीन आले होते, बाबर पण नवीन आले, पण आम्ही काम केला, पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही धावलो, प्रचार केला गेला. आता निव मशालीच्या बाबतीत तुम्ही आम्हाला विचारत असाल तर माननीय शिवसेना प्रमुखांनी जेव्हा पक्ष स्थापन केला तेव्हा आमची मशालच निशाण होती. आणि आत्ताचा मतदान एवढा शुद्ध आहे, एवढा हुशार झालेला आहे, त्यांना आम्हाला सांगायला लागेल, ते आम्हाला सांगतात आपली निशाणी तिसऱ्या नंबरवर मशाल आहे तीच ना. म्हणजे जो आमचा चोरलेला बाण आहे ते लोक विसरलेले आहेत. आत्ता उद्धव साहेबांची मशाल ही प्रत्येकाच्या मनात गेलेली आहे. आणि खरोखर तुम्हाला सांगायचं असं वाटतं, लोक वाट बघतात उद्याची तारखेची, तेरा तारीख येतो कधी आणि आम्ही मशालीचा बटन दाबतो कधी. अशा प्रकारे संपूर्ण पनवेल उरण कर्जतचा संपर्क प्रमुख असल्याने सगळी पूर्णपणे वरिष्ठांच्या नेतृत्वाने आम्ही केलेली आहे आणि आम्ही शंभर टक्के यात विजयी हो होणार म्हणजे होणार. मतदाक्याचं मी आज सांगत नाही, कारण उद्या मतदान किती टक्के होतो हे फार महत्त्वाचं आहे. कारण मागच्या वेळेला अठ्ठावन्न हजाराची आघाडी होती तेव्हा आम्ही बारण्यांच्या बरोबर होतो. आत्ता आम्ही बारण्यांच्या बरोबर नाही, आत्ता आम्ही सोनिया गांधी, शरद पवार, उद्धव साहेब इंडिया आघाडीचे नेतृत्व करतात त्या आम्ही आघाडीवर आहे. आणि ती जी आमच्यावर जी आघाडी होती ती आम्ही सारे मिळून ती आघाडी आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू. आता मतदारा कसा बाहेर येतो, किती टक्के मतदान होतं याच्यावर टक्केवारी अवलंबून पण विजय विजय निश्चित. आपण आल्याबाबत माझी मुलाखत घेतली, मी एकदा सांगतो, आता सर्वच मतदार मला भेटतील न भेटतील, आपल्या माध्यमातून सगळा सर्व मतदारांना विनंती करतो का उद्या सकाळी उठल्यानंतर माननीय शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद घेऊन, उद्धवजींचा आशीर्वाद घेऊन मतदाराला जाल आणि तीन नंबरला असणाऱ्या मशालीचं बटन दाबाल आणि संजय वाघुरे पाटलांना विजय म्हणजे शिवसेना प्रमुखांचा विजय आहे, उद्धव साहेबांचा विजय आहे, आदित्य साहेबांचा आहे, एवढी विनंती मी मतदारांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.